जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, गोदावरी गौरव पुरस्कारातील अभिनय आणि पर्यावरण क्षेत्रातील योगदानासाठी कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजे सयाजी शिंदे यांना गोदावरी गौरव पुरस्कारात अभिनय आणि पर्यावरण क्षेत्रातील योगदानासाठी सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, हे गोदावरी गौरव पुरस्कार कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने दिले जातात व यंदा सयाजी शिंदे यांच्यासहच मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील योगदानासाठी प्रशांत दामले, विज्ञान क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी डॉक्टर अनिरुद्ध पंडित, चित्रकलेसाठी चंद्रमोहन कुलकर्णी, संगीत क्षेत्रासाठी उस्मान खान, तर साहस प्रकारातील उल्लेखनीय कार्यासाठी आशिष माने यांना सन्मानित करण्यात आला आहे. आता हा पुरस्कार पहा, अखिल भारतीय भरतमुनी सन्मान दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हा जो अखिल भारतीय भरतमुनी सन्मान आहे या पुरस्काराने प्रभा यादव व चिंतामणी हसबनीस यांना सन्मानित करण्यात आला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय? तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, प्रभा यादव या छत्तीसगडच्या प्रख्यात पंडवानी गायिका आहेत, तर चिंतामणी हसबनीस हे पुण्यातील एक प्रसिद्ध चित्रकार आहेत. या दोघांनाही आता त्यांच्या दीर्घकालीन कला साधनेसाठी हा भारतीय भरतमुनी सन्मान देण्यात आला आहे. या पुरस्काराचं स्वरूप काय? तर यात विजेत्याला एक लाख एक्कावन्न हजार रुपये देण्यात येतात. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत प्रगती निर्देशांक टू पॉईंट झिरोमध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? तर या पंचायत प्रगती निर्देशांकात त्रिपुरा या राज्यानं अव्वल स्थान पटकावलं आहे. त्रिपुराने देशात उत्कृष्ट काम करत हे पहिलं स्थान पटकावलं आहे व त्रिपुरातील सेपाहीजाला जिल्ह्यातील जुगल किशोर नगर ग्रामपंचायतीने अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौवेचाळीस गुणासह देशातील दोन पॉईंट पाच लाख पंचायतीमध्ये अव्वल स्थान पटकावलं आहे. या निर्देशांकानुसार त्रिपुरा या राज्याने शंभर टक्के डेटा अपलोड आणि पडताळणी साध्य केली आहे. मित्रांनो, त्रिपुरा या राज्याविषयी सांगायचं झालं तर त्रिपुरा या राज्याला एकाच देशाच्या सीमा संलग्न आहेत व तो देश कोणता? तर बांगलादेश या देशाच्या सीमा त्रिपुरा या राज्याशी संलग्न आहेत. त्रिपुराची स्थापना एकोणीसशे बहात्तरमध्ये करण्यात आली होती व स्थापनेनुसार हे भारतातील विसावं राज्य होतं. त्रिपुराची राजधानी आगरतळा, तर सध्या राज्यपाल हे इंद्रसेना रेड्डी नल्लू आहेत. आणि त्रिपुराचे मुख्यमंत्री कोण? तर माणिक साहा हे त्रिपुराचे मुख्यमंत्री आहेत. त्रिपुरा या राज्यात दोनच नॅशनल पार्क असून ते कोणते? तर क्लाउडेड लेपर्ड नॅशनल पार्क आणि बायसन नॅशनल पार्क हे दोन नॅशनल पार्क त्रिपुरा या राज्यात स्थित आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता देश हा ब्रिक्स औद्योगिक क्षमता केंद्रात सामील झाला? तर आता आपला भारत हा ब्रिक्स औद्योगिक क्षमता केंद्रात सामील झाला आहे. भारत हा अलीकडेच यात औपचारिकपणे सामील झाला आहे व भारताने आता आपल्या राष्ट्रीय उत्पादकता परिषदेला ब्रिक्स औद्योगिक क्षमतांसाठी भारतातील केंद्र म्हणून नियुक्त केला आहे. भारताने हा निर्णय का घेतला? तर उत्पादन तसेच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना पाठिंबा देण्यासाठी भारत या ब्रिक्स औद्योगिक क्षमता केंद्रात सामील झाला आहे. या केंद्राविषयी सांगायचं झालं तर संयुक्त राष्ट्राच्या औद्योगिक विकास संघटनेच्या सहयोगाने हे केंद्र सुरू करण्यात आलं आहे व हे केंद्र काय करतं तर ब्रिक्स देशामधील उत्पादन कंपन्या व सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना एकात्मिक समर्थन सेवा प्रदान करण्याचं कार्य हे केंद्र करतं. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा. खंजर या संयुक्त लष्करी सरावाचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? तर मित्रांनो, यंदा खंजर हा युद्धाभ्यास भारतातील आसाम या राज्यात आयोजित करण्यात आला आहे. बरं, हा युद्धाभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? तर हा युद्धाभ्यास भारत आणि किर्गिस्तान या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो व यंदा या युद्धाभ्यासाची ही तेरावी आवृत्ती आहे. हा युद्धाभ्यास आता चौदा दिवस चालेल व या युद्धाभ्यासाचं उद्दिष्ट काय? तर दोन्ही देशांच्या विशेष दलांमधील परस्पर समन्वय आणि ऑपरेशन्स वाढवणे हा या युद्धाभ्यासाचा उद्देश आहे. हा युद्धाभ्यास कधीपासून आयोजित केला जात आहे? तर दोन हजार अकरापासून हा युद्धाभ्यास आयोजित केला जात आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही आपण युद्धाभ्यास पाहिले ते रिवाईज करून घेऊया. दोस्ती हा युद्धाभ्यास भारत, श्रीलंका, मालदीव या तीन देशादरम्यान आयोजित करण्यात आला व याचं आयोजन मालदीवमधील माले येथे करण्यात आलं होतं. या युद्धाभ्यासाची सतरावी आवृत्ती होती व हा युद्धाभ्यास सतरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान पार पडला. डेझर्ट सायक्लॉन हा युद्धाभ्यास भारत व यू ए ई या देशादरम्यान आयोजित केला जातो. याची दुसरी आवृत्ती डिसेंबर महिन्यात पार पडली असून याचं आयोजन अबुधाबी येथे करण्यात आलं होतं. अभ्यास एकता भारत मालदीव, हरिमाऊ शक्ती भारत मलेशिया, एक्वेरियन भारत मालदीव, सूर्यकिरण भारत नेपाळ, अजय वॉरियर भारत ब्रिटन, गरुड युद्धाभ्यास भारत फ्रान्स, विनबेक्स भारत व्हिएतनाम, मित्रशक्ती भारत श्रीलंका, तर जिमेक्स हा युद्धाभ्यास भारत व जपान या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. पुढील प्रश्न, मणिपूरचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की मणिपूरमध्ये एका वर्षापासून राष्ट्रपती राजवट लागू होती व आता राष्ट्रपती राजवट काढण्यात आली असून मणिपूरचे नवीन मुख्यमंत्री हे युमनाम खेमचंद सिंह बनले आहेत. युमनाम खेमचंद सिंह हे मणिपूरचे कितवे मुख्यमंत्री आहेत? तर ते मणिपूरचे तेरावे मुख्यमंत्री आहेत व त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ कोणी दिली? तर मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला यांनी वाय के सिंह यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली.
मणिपूर राज्याविषयी सुद्धा आपण माहिती पाहून घेऊया. या राज्याची स्थापना सुद्धा एकोणीसशे बहात्तरमध्ये करण्यात आली असून हे स्थापनेनुसार भारतातील एकोणीसावं राज्य आहे. आणि हे सुद्धा लक्षात ठेवा, मणिपूर एकोणीसावं, त्रिपुरा विसावं, तर मेघालय हे भारतातील एकविसावं राज्य आहे. याचा क्रम विचारण्यात येतो, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे मणिपूर एकोणीस, त्रिपुरा विसावं, तर मेघालय हे स्थापनेनुसार भारतातील एकवीसव्या क्रमांकाचं राज्य आहे. मणिपूरची राजधानी इम्फाळ, तर सध्या याचे राज्यपाल अजय कुमार भल्ला आहेत आणि आताच पाहिल्यानुसार याचे नवीन मुख्यमंत्री युमनाम खेमचंद सिंह बनले आहेत. मणिपूरमध्ये एकच नॅशनल पार्क असून ते कोणतं? तर केबुल लामजाओ नॅशनल पार्क हे मणिपूर राज्यात स्थित आहे. आणि मित्रांनो, मणिपूर या राज्याला किती देशाच्या सीमा संलग्न आहेत? तर मणिपूर या राज्याला फक्त एकाच देशाची सीमा संलग्न आहे व तो देश कोणता? तर म्यानमार या देशाशी मणिपूरची सीमा संलग्न आहे. व तुम्हाला आता कमेंटमध्ये सांगायचे की मेघालय या राज्याची सीमा किती देशाशी संलग्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती गठीत करण्यात आली? तर महाराष्ट्रामध्ये प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. ही समिती कधीपर्यंत आपला अहवाल सादर करेल? तर आता ही समिती एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत आपला अहवाल सादर करणार आहे. प्रवीण परदेशी कोण आहेत? तर मुख्यमंत्र्यांचे ते प्रमुख आर्थिक सल्लागार आहेत. बरं, भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहेत? तर भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार हे डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, देशातील पहिली L N G diesel dual fuel diesel electric multiple unit train कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर ही जी ट्रेन आहे ही गुजरात या राज्यात सुरू करण्यात आली. गुजरातमध्ये कुठे? तर गुजरातमधील अहमदाबादमधील साबरमती येथे या ट्रेनची सुरुवात करण्यात आली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, महिला शेतकऱ्यांना शाश्वत शेतीचे प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणत्या कंपनीसोबत करार केला? तर आता महिला शेतकऱ्यांना शाश्वत शेतीचे प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने गोदरेज ॲग्रोवेट या कंपनीसोबत करार केला आहे. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच कार्लोस अल्कराज यांनी या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. मित्रांनो, या स्पर्धेतील विजयासहच कार्लोस अल्कराज हे चारही ग्रँडस्लॅम जिंकणारे सर्वात तरुण खेळाडू ठरले आहेत. त्यांनी ही कामगिरी बावीस वर्षे दोनशे बहात्तर दिवसात पूर्ण केली. यासच त्यांनी अठ्ठ्याऐंशी वर्षे जुना डॉन बज यांचा सुद्धा विक्रम मोडला आहे. त्यांनी चारही ग्रँडस्लॅम स्पर्धा बावीस वर्षे तीनशे त्रेसष्ट दिवसांच्या असताना जिंकल्या होत्या. त्यांचा विक्रम मोडत कार्लोस अल्कराज यांनी आपला नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. कार्लोस अल्कराज हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ते स्पेन या देशाचे खेळाडू आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, अलीकडेच रामसर यादीत स्थान मिळवणारे छारी धांड हे कोणत्या राज्यातील पाणथळ स्थळ आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.